क्रांती पथकावरील सर्वश्रेष्ठ यात्रिक, रणशीलतेचे मानदंड, स्वराज्याचे संस्थापक, शककर्ते युग प्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज. संपूर्ण स्वराज्याचे ज्ञानपीठ, विचारपीठ, प्रेरणापीठ म्हणजे महासाहेब जिजाऊ. स्वराज्याचे स्वप्न पाहून ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मनावरती कोरणारे आमचे आबासाहेब म्हणजे शहाजीराजे भोसले. बुद्धिमान, पराक्रमी, अभ्यासू, जिज्ञासू, चारित्र्य संपन्न आणि छत्रपती शिवाजी महाराज यांनी तयार केलेले शिवराज्य, शिवनीती आणि शिवधर्माच्या रक्षणासाठी अखेरपर्यंत लढणारे आमचे शंभूराजे. शिक्षणाचे ज्ञानगंगा जनसामान्यांच्या घरापर्यंत, गोरगरिबांच्या हृदयापर्यंत पोहोचवण्यासाठी. काय काय झालं? तू काय कॅमेरा म्हणायचं काय? कार्टे अजून सुरू तर होऊ दे की आलाच मोबाईल घेऊन हा करत. चाल तिकडे बस, परत ये. हा, आणि सगळ्यांना पहिला विनंती आहे, काय विषय हसायचे आहेत बिंदास हसा. मातानो तुम्हाला सांगतोय, उगा चोरून असं नाही हसा, हसायचं ना बिंदास हस. दोघांचा वाढदिवस आहे ना, बिंदास हसायचं, दात काढून हसायचं. चिडलेली दात शेजारणीला दिसली भेटतात, हसता हसता तिला टाळी द्यायची, पडली तरी चालते, तू आनंदी घरला गेली पाहिजे. कारण जे घर आनंदी जे मन आनंदी तिथं खरी माणसं घडतात, लक्षात घ्या. मन.
उभाय पोरी पाय आणि तुझ्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार पोरी, तुझ्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार, तुझ्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार ग. ए पोरी, हा तुझा बाप आहे पोरी. या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का मला सांग पोरी? या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का पोरी? हा बाप खोटा खोटा रडतोय का ग पोरी? सांग, या बापाला लाचार करणार आहेस का? हे हरामखोरा, तू आत्महत्या करून जातोस आणि या बापाने कसं रे तुझ्या चितेला अग्नी द्यायची रे माझ्या लेकरा? ए सांग पोरी, या बापाला, ए पोरे, या बापाला तू पोलीस स्टेशनला उभं करणार काय ग? काय या बापाची चूक ग? तुला जीव लावला ही चूक का ग तुझ्या बापाची? वर्षातून एक कपडा ह्यानं घातला पण तुला महिन्याला कपडा आणून घातला, ही चूक आहे का ग तुझ्या बापाची? अग तुझ्यासाठी नागडं उघडं राहिलं की ग, पण तुझ्या अंगावर ब्रँडेड कपडा चढवला, ही चूक आहे का ग या बापाची? काय चूक आहे रे नालायकानं, काय चूक आहे या बापाला? 21व्या शतकामध्ये तुम्ही कुत्र्या मांजरासारखं पायाखाली घेऊ लागला.
ए पोरीनो, चला पाया पडा बापाच्या, चल डोक्यावर ठेव, ठेव डोक्यावर त्याच्या मस्तक तुझं ठेव ग पोरी, ठेव. हे हा तुझा विठ्ठल आहे बघ पोरी, हा तुझा पांडुरंग आहे, हा तुझा तिरुपती आहे पोरी, हा तुझा तिरुपती आहे पोरीनो. हे हा तुमचा बाप आहे ग पोरीनो, हा तुमचा बाप आहे. हे जीव गेला तरी भेतर या बापाला मान खाली घालायला लावू नका. जीव गेला तरी भेतार हे या बापाची मान कधीच झुकू देऊ नका. बसा सर, सगळ्यांनी बसा. सब मंगल है, सब आनंद है, तेरा मंगल हो, मेरा मंगल हो, इस विश्व का मंगल हो. हे जिस बाप ने मुझे जन्म दिया उस बाप का मंगल हो, तेरा मंगल हो, मेरा मंगल हो. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राख.